असेल, शेतकऱ्यांचा काय, टॅक्स पेयरचा काय प्रश्न आहे तुम्हाला?
आणि नक्की शेतकऱ्यांना ज्या निवडणुकीमध्ये दिलेले आश्वासन आहे ते कुठेतरी मार्गी लागतील अशी एक सामान्य शेतकरी म्हणून आमची देखील अपेक्षा आहे. नक्कीच जनतेने महाराष्ट्रात अतिशय विश्वासाने महायुतीचं सरकार परत एकदा निवडून दिलं आहे आणि मला वाटत नाही की अजितदादा त्या संदर्भामध्ये कुठेही कुचराई ठेवतील. सर्वतोपरी मदत शेतकरी असेल, यांना आता ठेकेदारांची पर्वा आहे ती भाग वेगळा, पण शेतकरी असतील, आमच्या तरुणांना रोजगाराच्या संदर्भामध्ये आता फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट तुम्ही बघा, या देशामध्ये अतिशय मोठा वाढ ही महाराष्ट्रामध्ये झाली आहे मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये.
FDI 2 वर्ष.
आशियातलं सर्वात मोठं वाधवन बंदर असेल, त्यासाठी आज तरतूद अपेक्षित नक्कीच आहे. या बंदराच्या माध्यमातून रोजगार निर्मिती, समृद्धी मार्गाचा उर्वरित टप्पा JNPT पर्यंतचा इगतपूरपासून तो पूर्णत्वास यावा, ह्या सर्वांवर सरकारचं भर नक्कीच राहणार आहे. आणि मॅन्युफॅक्चरिंग असेल, सर्व्हिस इंडस्ट्री असेल, ह्या सर्वांच्या माध्यमातून महाराष्ट्रातील तरुणांना तरुणींना रोजगाराच्या संध्या उपलब्ध करून देण्याचं सन्माननीय मुख्यमंत्र्याचं आणि वित्तमंत्र्यांचं नक्कीच पाऊल आज समोर टाकताना आपण पाहाल.
पण देशमुख साहेब, मला शेवटचा प्रश्न तुम्हाला, आजही आपण निवडणूक लढतो त्या मूलभूत सुविधांवरती की तुम्हाला पाणी देऊ, वीज देऊ, घर देऊ, सगळं देऊ का? माझं म्हणणं आहे टॅक्स पर टॅक्स देतोय, तुम्हाला एक रिलीफ त्यांच्यासाठी काहीतरी करण्याची गरज आहे. इन्फ्राची कामं, इंडस्ट्रीज या गोष्टी होत राहतील, त्यांना एम्प्लॉयमेंट जनरेशन बऱ्याच गोष्टी होतील, पण जो थेट लाभ जो टॅक्स पेयरला, सर्वसामान्य नागरिकांना मिळाला पाहिजे तो या बजेटमध्ये दिसेल का?
आणि बघा, आता मुंबईचीच तुम्ही गोष्ट घ्या, आज इथे जर कॉन्क्रीटचे रस्ते बनत असतील तर नक्कीच त्या माध्यमातून कित्येक वर्षापर्यंत आता रस्ते निर्मितीवर खर्च महानगरपालिकेला, म्हणून कोण्या ना कोण्या नक्कीच टॅक्स पेयर्सला आवर्जून ह्या बजेटमध्ये काही ना काही भरीव तरतूद नक्कीच झालेली मिळाली.
म्हणजे मिळेल, तुम्ही म्हणता माझ्याकडे वेळेची कमतरता आहे म्हणून, तर टॅक्स पेयरसाठी हा मोठा बजेट असेल असा विश्वास सत्ता पक्षाला आहे.
हो.
तर.